क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळून बाबासाहेबांना हा रस्ता आला. त्यामुळे जे इतिहासच विसरतात ते इतिहास काय निर्माण करणार आहेत. तर आमचे हे सामाजिक क्रांतीचं अभियान नवा इतिहास घडवण्यासाठी या सगळ्या ब्राह्मणेतर आदिवासी भटक्या विमुक्तांना, लिंगायतांना, भागवतांना, आमच्या वारकऱ्यांना, हे सगळेच आमचे नाथपंथीयांना, हे सगळेच बुद्धिस्ट होते, त्यांना जागवण्यासाठी हे सामाजिक क्रांतीचं अभियान नाही. उलट असली घराचा घर वापसी आहे ना, मोहन मामा म्हणतात आमच्या हे घर वापसी इकडे करे, असली घर हे आहे. तर हे असली घराची ओळख करून असली घर हे आहेत. आम्ही सगळे बुद्धिस्ट होते, भगवान बुद्धांचे सगळे अनुयायी होतो. हे असली घराचा पत्ता लावण्यासाठी, हे जागरण करण्यासाठी हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. तर तुटलेल्या साऱ्या सगळ्याच संप्रदायांच्या भिंती तडातड तोडून एक जिनशी समाज माणसाला माणसाशी माणसासारखं वागेल अशी समाज व्यवस्था निर्माण करण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. सारं जगच धम्ममय करण्याचं हे अभियान आहे. म्हणून सगळ्याच संप्रदायाच्या साऱ्या जनसमूहाला आवाहन करत करत आम्ही भीमा कोरेगाव पासून तर हे पंढरपूरला जात आहोत, स्वतःच्या घरादारांची ओळख करण्यासाठी, घर वापसीसाठीच म्हणा, पण ते असली घर त्याची ओळख करून देण्यासाठी जात आहोत. आयुष्यभर गाडगे बाबा पंढरपूरला राहिलेत, पण मंदिरात कधी घुसले नाहीत, मंदिरात कधी गेले नाहीत. माय बाप हो, मंदिरात या देवळात देव नाही राहत रे, म्हणे देवळात राहत पुजाऱ्याचं पोट. त्यांना कसं सत्य कळलं? संत आणि नाही लागत अंत. साधू संतांनी शिवाजी महाराज घडवला. एक जानेवारी अठराशे अठराचं जे युद्ध लढलं गेलं ते स्वाभिमान प्रस्थापित करण्यासाठीच होतं. आमच्या गळ्यात, पूर्वजांच्या गळ्यातली गाडगी आणि कमरेचा लाडू तोडण्याचं काम होतं. त्यामुळे ही लढाई केवळ बाबासाहेबांनाच समजली. म्हणून मग ते दरवर्षी त्या ठिकाणी जायचे आणि आपल्या अनुयायांना सांगायचे. बाबासाहेबांचं ते प्रेरणास्थान ठरलं. धर्मांतर ते पंढरपूरलाच करणार होते. हा पंढरपूरचा सोहळा आता सांगून टाकतो ना, वीस वर्षानंतर दोन हजार पंचेचाळीस ला हा सगळा वारकऱ्यांचा असो, हा लिंगायतींचा असो, नाथपंथीयांचा असो, भागवतीयांचा असो, हा सगळा सोहळा यांची सगळं धर्मांतराची चळवळ. हा, हे आषाढी एकादशीला ते या पौर्णिमेला धम्मचक्र पवर्तन दिवस म्हणतात ना, त्या दिवशी तिथे मोठा कार्यक्रम होईल धर्मांतराचा, या सगळ्या ब्राह्मणेतर आदिवासी भटक्या विमुक्तांचा. हळूहळू वारकरी जागू लागले, हळूहळू लोक जागत आहेत. यांना जाणून बुजून हे ब्राह्मणी षडयंत्र आहे, जाणीवपूर्वक ब्राह्मणी षडयंत्र आहे. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून असे शेतकरी तोंड फाडून बसलेले आहेत. हे सरकार कर्जमाफी करणार नाही, हे माहिती आहे ना, हे सगळंच जुमलं आहे. हे बीजेपी वाल्यांच्याच लक्षात येईल, तेच सगळे चोर चोर मौशरे बाई त्यांच्या पायावर तेच कुऱ्हाडी मारतील. येणार आहेत, एवढा बदल होईल ना पुढे. ही वातावरण हवा आहे ना, साऱ्या जगात बुद्धिझमचा प्रचार होत राहील. वारकरी असोत, भागवती असोत, नाथपंथी असोत की लिंगायती असोत, यांना बुद्ध धम्माशिवाय पर्याय उरणार नाही. हाती न घेता तलवार आणि बुद्ध राज्य करी जगावर. तुकडोजी महाराजांना आम्ही सांगायला गेलो होतो का? आम्ही सांगायला नाही गेलो. आम्ही काय तुमच्यावर सक्ती करणार नाही आहोत. ज्ञान ही ज्ञानगंगा आहे. काय खरं आहे आणि काय खोटं आहे, आम्ही खऱ्याची बाजू, आम्ही विधायक बाजू मांडत आहोत. साम्राज्यशाही, भांडवलशाही आणि ब्राह्मणशाही या तीन जळवा आहेत, या मारपुत्री आहेत. आणि या मारपुत्री विरुद्ध साऱ्या ब्राह्मणेतरांचं, आदिवाशांचं, भटक्या विमुक्तांचं हे संपूर्ण ह्या गुलामगिरी विरुद्ध जी प्रचंड ही चेतना महात्मा फुल्यांनी गुलामगिरी विरुद्धचा जो आसूड ओकला, या शेतकऱ्यांना, या वारकरी हे शेतकरीच आहेत ना, त्या शेतकऱ्यांना सांगायला चाललो, तुमचं कर्ज हे ब्राह्मणवादी सरकार दोनही मराठ्यांना हातात एका दोन बगलीत दोघांना घेऊन बसला, एकटा बामण ह्या सगळ्यांना मराठ्यांनी, एकीकडे अजित पवार, दुसरीकडे शिंदे. अरे अरे मराठ्यांशी असा जुगार खेळ पत्त्यासारखा पिळतो रे. शेतकऱ्यांनो, तुमचं माफ नाही करणार. पंढरपूरच्या पांडुरंगाला तुम्ही हे आमचे कर्जमाफीचं, हे सरकारनं कर्जमाफी दिली नाही, ते येणार आहेत, आग्रह धरा तिथे. वारकऱ्यांनो, शेतकऱ्यांनो, आग्रह धरा, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा, तेव्हाच तुम्ही पंढरपूरला या, नाही तर येऊ नका. असं सगळ्या वारकऱ्यांना मी जाऊन तिथे आवाहन करणार आहे. वारकऱ्यांना, शेतकऱ्यांना मी आवाहन करतो इथूनच की पंढरपूरला या मुख्यमंत्र्यांना येऊच द्यायचं नाही. कर्ज माफ कर तेव्हा पंढरपूरला ये. हे माणुसकीसाठी, माणुसकी प्रस्थापित करण्यासाठीच हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. मी सगळ्यांना या अभियानमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करतो. कुठे गेले आमचे मराठी स्वाभिमानाचे उद्धव कुठे गेला, राज ठाकरे कुठे गेला? अरे एवढ्या मोठ्या शाळा बंद होणार आहेत रे मराठी जिल्हा परिषदच्या, तुम्ही कुठं गेले?
आता विरोध करायला पाहिजे. पंढरीनाथा, आम्ही आकमी साकडं घालायसाठी येतो बरं. या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करणाऱ्या या सगळ्या वारकऱ्यांना, शेतकऱ्यांना सांगतोय की या जिल्हा परिषदच्या शाळा बंद करू नका, नाही तर येऊच नका इथं पंढरपूरला. मुख्यमंत्र्याला अडवा वारकऱ्यांनो, मुख्यमंत्र्याला पंढरपूरला येऊच देऊ नका. पंढरीनाथाला साकडं घाला आणि मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब तुम्ही येऊच नका, कर्जमाफीची घोषणा करा. त्यामुळं या सगळ्या बहुजन समाजातल्या, ब्राह्मणेतर समाजातल्या सगळ्या लोकांना जागृत करण्यासाठीचं हे सामाजिक क्रांतीचं अभियान आहे. या अभियानमध्ये अभियानामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असं आवाहन करतो. याच ठिकाणी सांगतो, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं, भवतु सब्ब मंगलं.
भीमा कोरेगाव ते पंढरपूर धम्मपद यात्रा सुरू झालेली आहे. आज आपण भंते ज्ञानज्योती यांच्यासोबत होतो, त्यांच्यासोबत आपण सम्यक अशी चर्चा केलेली आहे. संघनायक न्यूजच्या माध्यमातून या धम्मपद यात्रेमध्ये मोठ्या संख्येने बौद्ध आणि बौद्ध अनुयायी, बहुजन अनुयायी तसेच वारकरी बांधवांनी या ठिकाणी या धम्मपालखीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं या ठिकाणी मी आवाहन करतो. आणि या ठिकाणी या ठिकाणी आपणासोबत भंतेजी ज्ञानज्योती यांनी सहभाग घेतला, त्यांनी आपल्यासोबत चर्चा केली आणि विविध विषयावर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याबद्दल संघनायक न्यूजच्या माध्यमातून त्यांचं मी सहर्ष आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. कॅमेरामन महेंद्र रणधीरसह मी सदाशिव कांबळे, Sangh Nayak News, यवत, दौंड, पुणे.